महाराष्ट्रासाठी घेतलेलं कर्ज का गेलं असा सवाल ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी विचारलाय. शिवाय कौशल्य विकास योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा दावा राऊतांनी केलाय. तर महाराष्ट्राचं दिवाळं कुणी काढलंय, खंडणी वसुली म्हटलं तर नाव कुणाचं येतं असा प्रतिसवाल Navnath Ban यांनी विचारलाय.
राज्य चोवीस हजार कोटीचं कर्ज घेत आहे राज्य चालवायला, त्या राज्याची अवस्था ही मी म्हणेन नेपाळसारखीच झालेली आहे. नऊ लाख कोटीचं कर्ज कोणी केलं, का झालं, कोणत्या योजनांमुळे झालं? चारी बाजूने Maharashtra ओरबडला जातो. जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय. तीन तीन हजार कोटीचे टेंडर्स अबो करून हा पैसा लुटला जातोय. समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग असे अनेक जे र-, योजनांची दोन लाख कोटीची कामं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जी देण्यात आली त्याचा कुठे आता पत्ताच नाही. कागदावर आहेत. ठेकेदाराकडून कमिशन घेतलं पंचवीस टक्के.
महाराष्ट्रामध्ये खंडणी वसूल करण्याचं काम, खंडणी खोर म्हटलं की महाराष्ट्रात कुणाचं नाव समोर येतं तर उबाठा गटातल्या लोकांचं नाव समोर येतंय. त्यामुळे Sanjay Raut लोकांची विकास कामं करणारे देवाभाऊ आहेत. Sanjay Raut या प्रत्येक पैचा पै हिशोब आमच्याकडे आहे. इथला जनतेचा प्रत्येक पैसा हा विकास कामासाठी खर्च केला जातोय, मातोश्री टू बांधण्यासाठी खर्च केला जात नाही. आम्ही समृद्धी महामार्ग बांधतोय, आम्ही अटल सेतू बांधतोय, आम्ही कोस्टल रोड बांधतोय, आम्ही मेट्रो बांधतोय, आम्ही मेनो बांधतोय. तुम्ही असा एकही प्रकल्प बांधलेला नाही. तुमच्या कार्यकाळात काय बांधला असेल तर Sanjay Raut यांनी भांडूपमध्ये चांगलं घर बांधलं असेल, Sanjay Raut यांनी अलिबागमध्ये आलिशान फार्म हाऊस बांधलेला आहे. अशा पद्धतीचा आम्ही फार्म हाऊस बांधत नाही, तर आम्ही जनतेची सेवा करतोय.